अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
थोडक्यात बोलायला लागली म्हणजे Gopichand Padalkar.
सभापती महोदया, 260च्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मला संधी दिली त्याबद्दल मी आपला मनस्वी आभारी आहे. एक महत्त्वाचा विषय आपल्या निदर्शनास आणून द्यायचा आहे. माऊली हळणवर हे आमच्या किसान मोर्चाचे राज्याचे सचिव आहेत आणि त्यांनी हा विषय आपल्या समोर आणण्याच्या संदर्भामध्ये विनंती केली. मौजे कासेगाव, तालुका पंढरपूर या परिसरामध्ये बुरशीनाशक औषधामुळे द्राक्ष बागेंचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि जवळपास त्या परिसरामध्ये 12 ते 15 शेतकऱ्यांच्या द्राक्ष बागेवरती जे बुरशीनाशक औषध मारलं होतं ते जेव्हा टेस्टिंगला लॅबला पाठवलं त्यामध्ये तणनाशक असल्याचं सिद्ध झालेलं आहे आणि त्यामुळं त्या सगळ्या बागा जळून गेलेल्या आहेत.
सायटेशन पण हे आता इकडे ठेवताय बरं होतं.
मोठ्या प्रमाणात त्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं के कंपनीचं हे औषध आहे तर त्याच्यावरती राज्य सरकारनं गुन्हा दाखल करावा आणि त्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी तिथल्या शेतकऱ्यांची मागणी आहे.
चालेल बोला मग.
त्या कंपनीचे मॅनेजर श्री पाटील हे शेतकऱ्यांना येऊन भेटले, परंतु त्यांनी नुकसान भरपाईच्या बाबत कोणतंही आश्वासन त्यांना दिलं नाही. त्यांना उडवाउडवीची उत्तर देत आहेत, धमक्या देत आहेत. तर आपल्याकडे माझी विनंती आहे की प्रशांत देशमुख हे अध्यक्ष आहेत द्राक्ष बागायतदार संघाचे आणि त्यांचं हे निवेदन आहे, तर त्याबाबत आपण उचित आदेश कृषी मंत्री महोदयांना द्यावेत अशी आपल्याला माझी विनंती आहे.
9:30 झाले, ते संपायला 1:15 झाले, तर आयटम घेऊन सुरू करू आपण. 2 वाजल्यापासून किंवा 2:30 वाजल्यापासून.
पंढरपूर तालुक्यातील कासेगाव हा परिसर द्राक्ष उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे. येथील शेतकरी तळहाताच्या फोडाप्रमाणे आपल्या द्राक्ष पिकाची काळजी घेताना दिसून येतात. मात्र नुकतेच येथील काही शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसला असून बुरशीनाशक औषध फवारणी केल्यानंतर बागा जळून गेल्या. याची माहिती मिळताच भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर यांनी आमदार Gopichand Padalkar यांच्या कानावर ही बाब घातली व न्याय मिळवून देण्याची मागणी केली असता आज विधान परिषदेत आमदार Gopichand Padalkar यांनी राज्य सरकारचे या प्रश्नाकडे लक्ष वेधले. एकूणच जी बाब आमदार आवताडे यांनी विधिमंडळात उपस्थित करावी अशी अपेक्षा होती ती बाब आमदार Gopichand Padalkar यांनी उपस्थित केल्याचे दिसून आले.